नमस्कार मायबाप, आज आम्ही आई नानाचा संघर्ष सांगणार आहेत. तर त्यांना लहानपणापासून किती काय काय केलं आणि शून्यातून हे घर निर्माण केलं, शून्यातून त्यांना विश्व निर्माण केलं. आमच्यासाठी तर आमच्यासाठी त्यांनी किती कष्ट खाल्लं. तर आज आम्ही आमच्या दहा मिनिटाच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
काय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे?
म्हणजे की आई नाना, आईचं नानाचं बालपण कसं गेलं, त्यांना किती कष्ट केलं, त्यांच्या म्हणजे किती जीवनामध्ये त्यांना किती कष्ट केलं, किती मेहनत केली,
त्यांनी काय काय कष्ट केलं, दुष्काळाच्या काळामध्ये कसे जगले आई नाना, कसे जगले, आईचं बालपण कसं गेलं, आईनं शिक्षण घेतलं का नाही घेतलं, आईच्या घरची परिस्थिती कशी होती, नानाच्या घरची परिस्थिती कशी होती.
नानाचं कसं बालपण घेतलं. तर आई तिची व्यथा गाथा संघर्षमय जीवन कशी जगली ती आई आज तिच्या तोंडाने सांगणार आहे.
तर नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आई नानाचं जीवन इतकं दुःखानं भरलेलं होतं, इतकं संघर्षमय होतं, हे आज आपण ऐकूत आणि हे ऐकल्यावर नक्की तुमच्या डोळ्यातून पाणी येईल.
नमस्कार मंडळीनो, रोज आमचे कॉमेडी व्हिडिओ बघत असताव. आज दुःखाचे सवाल काही सुखाचे सवाल माझ्या बायकोचे ऐका, म्हणजे तुम्हाला कसं कसं वाटतंय हे मला सांगा. बघा, आज रडायसारखा व्हिडिओ आहे आज माझ्या बायकोचा.
तर मित्रांनो चला आज आपण आईचं ना बालपण विचारू, तिचं बालपण कसं गेलं.
आता माझं बालपण काय सांगू बाई, कसं गेलं कसं नाही. शाळात जात होता, अंगाला कपडा नसायचा, पुस्तक नसायचं, पेनच नसायची, काही सध्या नसायचं. जायचं आणि लांब बसायचं, जवळ बसू देत नसत. आंघोळी केल्या नाही तुम्ही, कपडे नाही तुम्हाला. प्रत्येकाला तीच वेळ होती सगळ्या समाजाला. मग आम्ही तसंच बसायचं. पहिली टाकतोर कसं तरी शाळेत गेला मग आम्ही कसं तरी ते पहिली काढली, पहिलीला पास केलं मास्तरायनं. पुन्हा मग दुसरीला बसविलं. दुसरीला बसविल्यावर मग आईबाप म्हणाले, इथं राहून काय करायचंय, कुठं तरी चला पोट भराय जाऊ, काय आपलं इथं राहून लेकर बाळाचं घेऊन होत नाही म्हणाले. मग दुसरीला बसल्यावर चार आठ दिवस मी शाळेत गेले, दुसरी टाकतो काय
पाणी पी, पाणी पी आधी, रडू नको. तुझ्या पाठीमागे पाणी, तिला पाणी दे जानू.
आणि मग दुसरी टाकतोर शाळेत गेले, तिथं आठ चार दिवस काढले कसं तरी. आईबाप म्हणले चला पोट भरायला जायचं तिकडं लांब गंगतडीला, आम्ही लांब पोट भरायला गेला. मग तिकडं पोट भरायला गेल्यावर मग मग कशाची शाळा आणि कशाचं काय. मग तुझ्या एवढी होते. मग माझ्या बापानं काय केलं, लेकरा बाळाला जगविना होईना म्हणून भाकरी मागाय गेला. माझ्या बापानं तीन रुपये सालानं मला लमानाच्या तट्यावर नोकरी ठेवलं. किती? तीन रुपये सालानं. तुझ्या एवढी होते, वर्षभर राहिले मी तिथं. जनावर राखायला पोटावारी, पोटाची खळगी भराना, दोन चार लेकरं.
काम नसायचे, धंदे नसायचे, काही नसायचं. मागून खायचं, कुठंतरी कोणाचं काम विचारायचं, खायचं. झाडाच्या कोणी उंबरा घेऊ देत नस, झाडाच्या कोणी दोड्या घेऊ देत नस. शेतकरी लोक म्हणायचे आम्हाला बी पाहिजे, आम्हाला बी. अरे बाबानो, आम्ही बी शेतकरी आहेत, पण आम्हाला थोड्या थोड्या शेती असल्यामुळं आम्ही असं भटकत हिंडायलो. बाप म्हणायचा घेऊ द्या, एवढाला एवढाला घेऊ द्या बाबानो म्हणायचे, आमच्या लेकरा बाळायला उलीचं पोटाला तरी खाऊ घालू द्या. कुणी घेऊ देत नसायचे. आम्हाला बी लेकरं बाळायचं, हे चला व्हा असे म्हणायचे. मग सालानं मला ठेवलं बापानं तिकडं, आणि माय बाप गावाकडं राहिले. आणि नमो नमो करता मला पोळ्याच्या सणाला भेटाय आले. भेटाय आल्यावर मग भेटून महागारी चालले. मला मला इथं राहायचं नाही आता. म्हणलं आम्हाला तिकडे हिरी बारवात नेऊन टाका, नाही कुठं तळ्यात उचलून टाका, मला काही एकटीला इथं ठेवू नका. मग महाग लागून त्यांच्या मी घरला आले. काय सांगावं तुम्हाला आमच्या परिस्थिती काय नाही, सांगाल तेवढं आमचं कौतुक कमी आहे. लिंबोळ्या याचल्या डोसक्यावर घेऊन, आडस कुठं आहे तिथं जायचं, पोते भरून. मोगल्या एरंड नाहीत का, मोगल्या एरंड याचायचे, त्या मोगल्यावर पाणी टाकून त्यातलं बी काढायचं, बारा बारा पायल्याचे पोते घेऊन इकाय जायचं.
आई, तुम्ही दुष्काळामध्ये घर सोडून गेलतात ना, त्याच्या आधीचा काळ तुमचा कसा होता?
आता बाई तुला काय सांगू, आता लय परिस्थिती बेकार होती माय आमची त्या टायमाला. खाण्या पिण्याची, दोन भाऊ दोघी बहिणी, चौघ जण बहीण भावंड होता बा आम्ही. शाळेला जायचं, कधी भाकर असायची कधी नसायची. को- कोर कोर भाकर माईनं वाटून द्यायची, तेवढीच खायची, दिवसभर उपाशी राहायचं. दिवसभर आपलं शाळेत जायचं, सांच्याला बी आलं तर संध्याकाळी बी असलं एक दोन रोट्याचं पीठ तर तेवढंच माईनं करायचं, तेवढंच सगळ्याला कोर कोर वाटून द्यायचं, सगळ्यांना तेवढंच खायचं, मोठं मोठं झोपायचं. घर होतं दोन चार पत्र्याचं आपलं छोटं मोठं. संध्याकाळी अंगावर घ्यायला काय नसायचं, एवढं एवढं धुडकं अंगावर सगळ्याच्या टाकायचं आमच्या चौघा बहीण भावंडायच्या. मग आईनं तेच लुगड्याचा पदर असा घेऊन झोपायचा, बापानं तसंच. सगळे माणसं असे खोडावणी उघड्याला उघडे पडायचे. त्या टायमाची ही परिस्थिती होती आमची. सांगायचं म्हणलं म्हणजे शाळेत जायचं, शाळेत गेलं तर पाटी नसायची, पाटी घेतली ही कोणती कोण कशी तरी तर त्याला पेनच नसायची, कधी त्याला उजळणीचं पुस्तक नसायचं. आम्हाला चौघाला बी बहीण भावंडाला तसंच जायचं शाळेमध्ये, तसंच बसायचं. तुझं बघितलं की ए आमचं बघू नको, इकडून ह्याचं बघितलं की ए आमचं बघू नको, तुला आणायच नाही का, असे लेकरं बारके बारके चिडचिड सगळ्याला एकमेकाला करायचे. तेव्हा सगळ्याचीच परिस्थिती होती अशी, सगळ्याची होती आमची, त्याच्यापेक्षा बत्तर परिस्थिती होती.
होय व आई, तुम्हाला त्या काळामध्ये कपडे कसे होते हो लिहायला?
आमच्या कपड्याची काय तुम्हाला सांगावी बाई हकीकत. हे कपड्याचं सूत कमी एवढा दोरा असायचा घातलेला, सगळं शिवून घेतलेलं असायचं, इकडून इकडून सगळं उघडं सिरियल दिसायचं. कशाचा कपडा आणि कशाचा लता. नव्या कपड्याची तर आम्हाला ओळख सध्या नव्हती. मोठ्या मोठ्या होजीस्तोवर आम्ही लोकांचं उली तिली कुणी घातलेलं बघितलं की आमचा जीव वाटायचा, आम्हाला कवा असले कपडे भेटतील, आम्ही कवा असले कपडे लिहितात. पर शेवट आम्हाला फार मोठ्या मोठ्या होजीस्तोवर आम्हाला काय भेटलं नाही. एवढी आमची असली परिस्थिती होती. रानात जायचं कामाधंद्याला, एवढी भाजी आणायची आंबाड्याची, एवढं एवढं पीठ असलं की एवढं एवढं पीठ टाकायचं आणि एवढा भाजीचा गोळा टाकायचा आणि त्याची मीठ टाकून भाकरी करून खायचे. त्या टायमाला ती भाकर सध्या इशाला येत नसायची, सगळ्याला वाटून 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 एवढ्याला एवढ्याला कुटका द्यायचा, ती गपा गपा खायचा आणि रिकामं व्हायचं. अजून माईकडे बघत बसायचं. आता माय तरी कुठलं देती, हाय तेवढं देऊन रिकामी व्हायची, तिला एवढा एवढा तुकडा ठेवायचा खायला. झालं.
तुझ्या आईबद्दल तुला काय असं विशेष सांगता येईल बरं आई?
माझ्या आईबद्दल सांगल तेवढं कौतुक कमी आहे. काय तुला माझ्या माईचं कौतुक सांगू. माझी माय पोटाला खात नव्हती, सगळ्या लेकराला तुकडा तुकडा तिच्या इशाचा सुद्धा वाटून द्यायची. माझी माय पाण्याचा तांब्या भरून प्यायची. माझी माय तिथं तिथं झोपी जायची. कधी तिनं संध्याकाळी जीवाला भाकर खाल्ली नाही का तरी लेकरं उपाशी यायचं म्हणून म्हणून तिच्या इशाची सुद्धा भाकर आम्हाला वाटून द्यायची. बापाने एवढा एवढा तुकडा खायचा, मिठा बरं ती बी एवढं मोठं मीठ घ्यायचं, खडी मीठ होतं तेव्हा, बारीक बी नव्हतं असलं. आणि ती मीठ खायचं भाकरीवरला घेऊन घट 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 पाणी प्यायचं आणि झोपायचं. आतराय नको, पांघराय नको, काय नको. सकाळी उठून बापानं कुठं तरी जावं, कुणाचं तरी काहीतरी करून यावं काम धंदा शेतातला ह्याच्यातला. घरच्या तर रानात काय होत नसायचं, वला दुष्काळ, काही पिकत नस, काही येत नस. मग काहीतरी मोलमजुरी उलीशी करायची तवा मग एवढा तेवढा दिला का ती बाईनं कन्या भरडायच्या टरा टरा, आणि मग मीठ टाकायचं, पातळ कन्या करायच्या तरणासारख्या निसत्या, आणि ती सगळ्याला द्यायच्या. मग ती आम्ही उचलायचे ताट आणि ती गटागटा प्यायच्या, नुसतं पाण्यावानी केलेलं. सगळ्याला पुरावं उली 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 म्हणून घट करावं तर पुरायचं नाही, पातळ करावं तर सगळ्याला पळी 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 द्यावं लागतंय म्हणून.
बरं आई, हे राहू द्या आता, हे मधलं जीवन झालं तुमचं. ते मोगला एरंडाचं काहीतरी तुम्ही विकाय जायचं ते सांगा बरं, तिथलं काय होतं तर.
आता काय सांगू बाई, मोगल्या एरंडे विकून खाल्लेलं तुम्हाला काय काय तुम्हाला सांगून आता आमचं काय व्हायचंय.
त्या टायमाला पायाला आमच्या खेटर नसायचे, पायाला चिरगुट बांधायचे, पायाला चलत चलत वाटाने मेन कापड गवसलं तर ती बांधायचं. एवढाले गोगल गायवानी पायाला फोड यायचे. बापानं म्हणायचं, बाय या दगड काय दगडातून चल, ह्या खरटातून चल, पाय कमी पोळते तर कुपट्यातून चलू नको, पायाला फोड येतील. माझ्या पायाला एवढे फोड येत होते त्या टायमाला. बापानं माझ्या घरी मारावणी रडायचं, गडी असून रडायचा, टचा टचा रडायचा. लेकरायला माझ्या काय येळ आली, काय लेकरावर माझ्या टाइम आलाय म्हणायचं. डोसक्यावर गटोडं घातलेलं असायचं एवढं मोठं, माझ्या बी एवढं मोठं दिलेलं असायचं. मी म्हणायचं, आपा माझ्या लय पाय पाळाले तू, इथं सावलीला उभा राहा. मग बाय म्हणायचे, बाजार फुटल्यावर आपल्या मोगल्या एरंड कोण घेतील, आपल्याला दहा पाच रुपये यायचे तर कोण देईल, खायला उली तिली ज्वारी अर्धा किलो अर्धा किलो घ्यायची तर आपली ती बी जाईल. मी तसंच माग रडत रडत चालायचं बापाच्या. मग मी उली सक महाग कुठं तरी सावलीला उभा राहायचं, बापानं मोरी चलत राहायचं. मग असं करून करून गाठायचं. मग तिथं किती दहा पैसे किलो, पंधरा पैसे किलो, वीस पैसे किलो, ही तुम्हाला कळतेत का आता पैसे? ते नाही कळत. तेवढे पैसे किलो होते, दहा पैसे पंधरा पैसे आणि वीस पैसे किलो होतं. बघा त्याचे किती पैसे येत असतील आणि किती नसतील. कसं कसं जगला असताना आम्ही, कसे कसे दिवस काढले असतील, किती आमच्या जीवाला त्रास काढला असेल, किती आमच्यावर त्या टायमाला डोंगर ढासळला असेल, किती आमच्यावर त्या टायमाला आबाळ कोसळला असेल, किती आमच्या मायबापाचा जीव लाही लाही होत असेल, लेकरं बाळ आमचे पोट उपाशी मरायलेले बघून किती त्याचा जीव त्या टायमाला वाळकावणी उलत होता. आताचा काळ लय चांगला आहे, महागाई का असाना पण चांगला आहे. आम्ही लय परिस्थिती भोगली, आम्ही लय लय आमचे जीवन आमचं असं बतर बतर आतापर्यंत गेलं. उगा आता झालं उली तेली सर कष्ट पाणी करून म्हणून काय झालं चांगलं उली तेली, नाहीतर आमच्यासारखे हाल असे कुणाचे नसते, सगळ्याचेच झाले त्या टायमाला, सगळ्या जगाचेच. बराशी काढायच्या मरणाच्या हे काट्या टाकलेल्या असायच्या बराशीच्या, आणि सुकडी किती भेटायची एवढ्याला टोपण सुकडी, ती दिवस तर तर आम्ही बका बका दोन तीन घासात खलास होऊन जायचे, एवढ्याली द्यायची सुकडी. आणि तेवढ्याला एका एका टोपणावर दोन दोन तीन तीन बराशी काढायचे.
मी सुद्धा खाल्ली बाबा सुकडी.
सुकडी लय भारी होती बाबा, ती काय सुकडी होती का, एक एका प्रकारचं चांगलं त्या टायमाला ती अन्नच होतं म्हणायचं, अन्नच होतं ती, ओरिजिनल अन्न होतं.
अन्नच होतं.
आताच्या काय सुकड्या आहेत या डुप्लिकेट, काय भरडून आणते तर काय नाही, कुचळ जार लागतंय.
अगं बायको, तुझीच काय येता सांगायला लागली. अगं आमचं बी काय ऐक की येता कशी झालेली ते. हे बघ, इंदिरा गांधीच्या राज्यामध्ये काय नंबर एक सुकडी करायची, काय शिरा लागायचा, कुरडी आम्ही मुठमुठ खायची, पाणी प्यायचं.
ना ना थांबा, ही आता आईची व्यथा आहे फक्त, ही आईची जीवन व्यथा आहे. तुमची आईची जीवन व्यथा संपल्यानंतर तुमचा पण हा एपिसोड चालू होणार आहे, कळलं का? तुमची पण खूप मोठी जीवन व्यथा आहे, आम्हाला माहिती आहे सगळ्याला, आणि ही समाजापर्यंत पोहोचली पाहिजे. खरंच पहिले लोकांनी किती कष्ट घेतलेलं आहे, प्रत्येकाच्या आईवडिलांनी किती जीवन संघर्ष करून इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
केलेला आहे.
ही सगळ्यांचीच आहे, तुमचीच नाही. तर तुमची पण जीवन व्यथा आपण आपल्या चाहत्यांसमोर मांडणार आहोत. आणि चला तोपर्यंत टाटा बाय बाय.
नमस्कार मित्रांनो, तर आईची जीवन गाथा सुकडीपर्यंत आलेली आहे. तर तिनं सुकडी खाऊ खाऊ त्याचं जीवन जगलेलं आहे. त्याला कधी असं पोट भरून भाकर खायला मिळत नव्हते.
अन्न सुद्धा मिळालं नाही कधी खायला,
हा, त्यांचं असं कधी म्हणजे असं पूर्ण पोटही भरत नव्हतं. आणि आता आपल्याकडे इतकं अन्न आहे, आपण खात सुद्धा नाही. तर आता
म्हणजे एवढं वाटोळं होतंय घरामध्ये, एवढे सुकडीचे पुढे पडू नयेत. तर चला मित्रांनो, आपल्या आईचा हा एपिसोड आज आपला सुकडीपर्यंत येऊन थांबलेला आहे आणि बाकीचा एपिसोड उद्या तुम्ही बघायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका.
फॉलो
आणि हा व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येकाच्या आईवडिलांना हा व्हिडिओ बघून खरंच एक पहिल्या दिवसांची आठवण होईल, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्रायबर राहिला असेल करायचे तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्याला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.
आणि हा व्हिडिओ प्रत्येकाच्या घरा घरात असला पाहिजे.
हम्म.
नमस्कार मंडळींनो, तुम्हाला हा ही व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, की आमची काय परिस्थिती होती काय नाही, आम्ही कशी कशी घेतली कशी कशी नाही.